श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा खूप महत्त्वाचा असा विषय होणार आहे. बऱ्याच ताईंना संकल्पयुक्त श्री गुरुचरित्र पारायण करायचे असतात आणि ती सेवा देण्यात आलेली असते. ती सेवा कशी आपण करावी? आता श्री गुरुचरित्र पारायण सात पारायण संकल्पयुक्त सात पारायण कसे करावे, तसेच आपण हे पारायण करत असताना उद्यापन प्रत्येक पारायणाला करावे का, काही नियम असतात ते प्रत्येक पारायणाला पाळावे किंवा मग आपण जेवढे सात पारायण होतात तोपर्यंत हे सगळे नियम पाळावे का, हे बरेचसे प्रश्न जे असतात त्या प्रश्नांची उत्तरं आज मिळून जातील. आणि बघा, तुम्हाला जर ही सेवा केंद्रांमधून देण्यात आलेली आहे, दिंडोरीला तुम्ही गुरुमाऊलींना भेटायला गेले तिथून तुम्हाला ही सेवा देण्यात आलेली आहे, तर निश्चित तुम्हाला सांगेल या सेवेचं फळ हे अगणित आहे. दत्त महाराजांची सेवा करणं आपला आयुष्याचा खूप मोठा भाग असतो. आपल्या गुरूंची सेवा ते करून घ्या, त्यांना करून घ्यायची म्हणून आपल्याला ही सेवा देण्यात आलेली असते, हे लक्षात घ्या. आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचं असतं महाराजांना, म्हणून आपण ही सेवा करत असतो आणि म्हणून आपल्या भाग्याला, आपल्या नशिबात ही सेवा आहे हे समजून आपण सेवा करायचे. असं नाही की मी कसं करू, काय करू, आज नको उद्या करेल, जाऊ दे, खूप कंटाळा येतो, असं जर केलं तर आपल्याकडून सेवा कधी घडणार नाही. आणि जर सेवेकरी तुम्ही खरे मानत असणार महाराजांचे तर आपल्या भाग्याची गोष्ट समजा आणि म्हणून आपल्याला या सेवा देण्यात येतात. आपण दर महिन्याला सुद्धा बऱ्याच महिला पारायण करत असतात, तर तुम्हाला सांगेल ज्यांना पारायण दिलेले आहेत तर त्यांचे प्रखर मधले प्रखर पितृदोष जे असतात ते निवारण होत असतात. तुम्ही नारायण नागबली करून आलेले आहेत किंवा नाही सुद्धा केलेली आहे, तुम्हाला केंद्रातून हे जर पारायण दिलेले आहेत सात पारायण, तर नक्कीच प्रखर मधले प्रखर पितृदोष तुमचे नष्ट होतात. त्याच पद्धतीने संतान प्राप्ती तुम्हाला होत नसेल, खूप डॉक्टर दवाखाना सगळ्या काही गोष्टी झाल्यात तर तुम्हाला संतान प्राप्ती सुद्धा ही सेवा देण्यात येते. तसेच आपल्या घरातील दोष जे असतात, ग्रहदोष, ग्रहपीडा जे काही असेल, वास्तुदोष असतील ते सुद्धा नष्ट व्हायला हे पारायण केल्याने आपल्याला बऱ्याच पटीने फरक जाणवतो. आपल्या घरातील आजारपण जे असतं ते निघायला मदत होते. आपल्या घरामधील दरिद्रता जे असतं ते निघायला मदत होत असते. हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये देण्यात आलेलं आहे, मी माझ्या मनाचं सांगत नाही. आपण स्वतः गुरुचरित्राचं पारायण करत असतो, त्यामध्ये हे अनुभव देण्यात आलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल, दत्त महाराजांचं पारायण आपल्या घरात होणं ही भाग्याची गोष्ट आहे. जेव्हा आपण हे पारायण करत असतो, दत्त महाराज हे सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असतात आणि तिथे कशाचीही कमी पडत नाही. म्हणून हे पारायण निश्चित तुम्हाला करायचे आहेत. आता सात पारायण करत असताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, आता विषयाला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्याला पहिल्या दिवशी ज्या दिवशी ही सुरुवात तुम्ही करणार आहेत, आता तुम्हाला एका महिन्याला तुम्ही एक पारायण करा, एका महिन्याला दोन पारायण करू शकतात, या पद्धतीने करा. किंवा तुम्हाला सांगेल दर महिन्याला एक एक पारायण केलं तर सात महिन्यात सात पारायण होतील. ठीक आहे, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. ज्याला कोणाला बघा संतती होत नाही, महिलांना काही पितृदोष सांगितलेले असतील तर प्रखर मधला प्रखर पितृदोष तुम्हाला आहे म्हणून तुम्हालाच हे पारायण करायचं आहे, तर त्या एका व्यक्तीने सात पारायण करायचे आहेत. तुम्हा तुम्हाला जर तुमच्या घराला दोष सांगितलेला असेल, तुम्ही जर दाखवलेली असेल पत्रिका वगैरे तिथे केंद्रांमध्ये घराला दोष सांगितलेले असतील काही, तर सगळ्यां मिळून तुम्ही केले तरी सुद्धा चालेल. तुमची जाऊबाई असेल त्यांनी किंवा तुमच्या मिस्टरांनी एक पारायण केलं, तुम्ही एक केलं, या आलटून पालटून सासूबाईंनी एक केलं, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सात पारायण पूर्ण करू शकतात, काही हरकत नाही. पण फक्त तुम्हालाच काही दोष असतील, तुमच्या कुंडलीत ग्रहांमध्ये काही दोष असेल तर फक्त एका व्यक्तीने ते सात पारायण सुद्धा तुम्ही करू शकतात. तर आता हे पारायण करत असताना पहिल्या दिवशी तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम तुमच्या घराजवळ मठ किंवा केंद्र असेल महाराजांचं तिथे जावा, किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचंय. तिथे गेल्यानंतर महाराजांना आपण साकडं घालायचंय, कारण त्यांना सांगितल्याशिवाय कुठलंही काम आपण करायचं नाही. आपल्या गुरूंचं बळ असणं आपल्या पाठीमागे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांना आपण सांगूनच सेवा सुरुवात करायची आहे. तिथे नारळ खडीसाखर न्यावं, त्यांना आपण ठेवावं आणि आराधना करावी. त्यांना आपण सांगायचं की माझ्याकडून ही सेवा पूर्णत्वाला न्यायची आहे तुम्ही, बस ही आपण तिथे सांगून द्यावं. घरी आल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी, पहिल्या पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. सातही पारायणा पारायणांना संकल्प करायची गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी, पहिल्या पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, बाकी तुम्हाला संकल्प करायची गरज नाही. आता संकल्प करत असताना संकल्पमध्ये तुम्हाला सांगायचंय की तुम्ही दर महिन्याला मी एक गुरुचरित्राचं पारायण करत आहे किंवा यथाशक्ती मी सात पारायण पूर्ण करणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही सांगितलं तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने तुम्ही संकल्प करावा आणि संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं, त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करा. आपल्या कुलस्वामिनीचा टाक किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असतो, बरोबर. कुलस्वामिनींना सुद्धा आपल्याला आराधना, तिथे हात जोडून नमस्कार करावा आणि कुलस्वामिनींना सांगा तुमचं पाठबळ असू द्या, माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्या, या पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी असते ती करायची असते. आता गुरुचरित्र पारायणाची तुम्ही जेव्हा पण सुरुवात करणार आहात, सर्वप्रथम महिलांना सांगेल, कारण बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई माझं गुरुचरित्र पारायण सुरू आहे, मासिक धर्म आला. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, जेव्हा कधीही आयुष्यात गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्हाला सांगेल मासिक धर्म को केव्हा येणार आहे तेव्हा बघा आणि त्यानंतरच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. गुरुचरित्र हा दिव्य ग्रंथ आहे हे लक्षात घ्या. त्याच पारायणाचं खंड होणार नाही याची काळजी आपण पूर्ण घ्यायची. आपला मासिक धर्म गेला त्यानंतर तुम्ही सातव्या दिवसापासून पाचव्या दिवसापासून सुरुवात करा, अन्यथा दुसऱ्या दिवसांमध्ये सुरुवात करू नका. या पद्धतीने काळजी घ्यायची. असं नाही की झालं मग आता मी येणार आहे, पाच सात दिवस पुढे आहे तारीख नंतर करते, या पद्धतीने करूच नका. आपलं शरीर हे नैसर्गिक गोष्टी असतात, ह्या आपल्या हातात नसतात. म्हणून आपला मासिक धर्म गेल्यानंतर आपण पाचव्या किंवा सातव्या दिवशी सुरुवात करायची तरी सुद्धा चालेल. अमावस्या आपल्या पारायणामध्ये येणार नाही याची काळजी आपण घ्यायची. या गोष्टी आपल्याला बघून पारायण करायचं आहे. सुरुवात अमावस्या होणार नाही, शेवट उद्यापन सुद्धा सातव्या दिवशी अमावस्या येणार नाही ही काळजी आपण घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने बघून आपण पारायण करायचं आहे. आपल्या घरामध्ये जर नववा महिना कोणत्या महिलेला लागला असेल आपल्या म्हणजे सोयरसाठी, तर विधी असतात किंवा सोयर आपल्याला होत असतं, म्हणून ही काळजी आपण घ्यायची आहे. नववा महिना एखादी महिलेला असेल तर ती डिलिव्हरी होऊ शकते किंवा पण तिची डिलिव्हरी होऊ द्या, नंतर तुम्ही करा. या पद्धतीने पारायण बघून करायचं आहे आपण. आपलं पारायण खंडित होणार नाही याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची आहे. ते तुम्हालाच माहिती असतं तुमच्या गोष्टी या, म्हणून ह्या काळजी ही सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे, हे लक्षात घ्या. आता पारायण आपण करत असताना ज्या पद्धतीने सात दिवसांचं आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्याच पद्धतीने सगळे नियम तुम्हाला लागू होतील. पहिल्या दिवशी पारायण सुरुवात करत असतो, त्याच्या पहिल्या दिवशी श्वान असतात, श्वानांना चार चपातींचा नैवेद्य द्यायचा आहे, गाईला एक चपाती द्यायची आहे आणि त्यांना आराधना करून नंतर दुसऱ्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण सुरुवात करायची आहे. ज्या पद्धतीने नॉर्मल आपण सात दिवसाचं करतो पारायण तेच नियम अटी सगळे काही लागू होतील, त्या व्यतिरिक्त दुसरे नियम लागू होणार नाहीत. किंवा माझे हे सात आहेत म्हणून वेगळे नियम का नाही, तेच नियम सगळे हे याला लागू होतील. कांदा लसूण वर्ज्य असेल, ब्रह्मचर्य वर्ज्य राहील, परान्न वर्ज्य राहील, आपलं घर सोडून आपल्याला कुठे जायचं नाही, या सगळ्या गोष्टी लागू होतील या पारायणाला. सात दिवस दिवसाचं तुम्हाला पारायण करायचंय, सातव्या दिवशी उद्यापन करायचंय, या पद्धतीने करायचं आहे पारायण. सात दिवसाचं एक पारायण केलं, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसरं पारायण सुरुवात करू शकता का? तर नक्कीच करू शकता. तुम्हाला दोन पारायण करायचे असतील तर नक्कीच एका महिन्याला दोन पारायण तुम्ही अवश्य करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला जर शक्य होणार नाही तर एका महिन्याला एक पारायण तसं सुद्धा करू शकतात, दुसऱ्या महिन्याला दुसरं पारायण या पद्धतीने तुम्ही करू शकतात. वेळ काळ कोणता, तर सकाळी तुम्ही तीन वाजेनंतर तर दुपारी चारच्या आधी तुम्हाला वाचन पूर्ण करायचंय. जे अध्याय आहेत ते दुपारी बारा ते साडेबारा वाचन करायचं नाही. आरती दोघी वेळा घ्यायची. नैवेद्य आपण जे ग्रहण करणार आहोत बिना कांदा लसूणचं ते जेवणाचं नैवेद्याचं ताट आपल्याला पोथीला दाखवायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला सात गुरुचरित्र पारायण करायचे आहेत. आता एखादी पारायणामध्ये जर खंड पडला, सुतक आलं, सुतक अचानकपणे आलं, काहीतरी घटना घडली म्हणून येतात सुतक देखील, तर बघा कुणी दुसऱ्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्या. ब्राह्मण असतील किंवा कुणी शेजारी पाजारी असं बघा मैत्रीमध्ये, तर त्यांना सुद्धा ते नियम लागू करून त्यांच्याकडून पारायण करा. नाहीच शक्य झालं, कुणीच भेटलं नाही, खूप आराधना खूप काही शोधून सापडलं नाही, असाच्या असा पाठ राहू द्यावा, हात लावू नका. आणि नंतर तुमचं सुतक संपल्यानंतर गोमूत्र शिंपडावं, ते पूर्ण पाठ आपण उचलवावा, पूर्ण स्वच्छ आपलं घर करावं आणि नव्याने परत आपण पहिल्यापासून हे पारायण सुरुवात करायची आहे. या पद्धतीने करायचंय. विष्णू सहस्रनाम हे पठण करायचंच आहे दररोज जेव्हा तुम्ही पारायण करत असतात. असं नाही की तुम्ही संकल्पयुक्त सात पारायण करत आहेत मग पहिल्याला केलं शेवटच्याला करायचं नाही, असं काही नाही. एका पारायणाला जे नियम लागू होतात सात दिवसाच्या त्या पद्धतीने तुम्ही पारायण करायचं आहे. या पद्धतीने करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल झोपण्याचे नियम सुद्धा जे असतात, जेवणाचे सांगितले, आता झोपण्याचे नियम काय, तर बघा तुम्ही कॉटवरती बसू शकता, फक्त गादी उशी जे असतात, ऐशो आरामच्या गोष्टी ज्या असतात त्या पद्धतीने आपल्याला त्याचा त्याग करायचा असतो. आपल्या गुरूंप्रती आपल्याला ते दिवस अर्पण करायचे असतात. म्हणून तुम्हाला सांगेल आपल्याला ज्या पद्धतीने सात दिवस आपण साधे आपण जसा गुरुचरित्र पारायण करतो तेच नियम आपल्याला करायचे आहेत. पाठ मांडायचा का, तर हो, ज्या पद्धतीने आपण पाठ मांडत असतो त्याच पद्धतीने पाठ मांडायचा आहे. पाटावर जे नारळ असतं, आता कलश मांडतो कोणी किंवा नारळ आपण ठेवत असतो, तर ते नारळ जे असतं ते ओलं असेल, आता पाणी असतं त्यामध्ये बरोबर, तर बघायचं चांगलं नारळ आहे तर ते सातही पारायणांना ते नारळ वापरा. जर पाणी नसेल, ते पाणी संपलं असेल किंवा खराब झालं, तडा गेला, तर वाहत्या पाण्यात विसर्जन करा, दुसरं नारळ तुम्ही ठेवू शकतात. या पद्धतीने करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल आता उद्यापन जे असतं ते सातही पारायण केल्यानंतर उद्यापन करावं की पहिल्या पारायणानंतर, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई उद्यापन कसं करू. हे बघा, आपण सात दिवसाचं पारायण करत असतो तेव्हा सात दिवसानंतर आपण प्रत्येक पारायण एक सेपरेट पारायण अशी आपल्याला सात पारायण करायचे आहेत, बरोबर. तर प्रत्येक पारायणाला आपला गाईला आणि श्वानसाठी नैवेद्य असतो, तर उद्यापन सुद्धा आपल्याला प्रत्येक पारायणाला असतं. उद्यापन म्हणजे काय, चार नैवेद्य जे असतात ते आपल्याला दाखवायचेच आहेत, ते उद्यापन आपल्याला घरात करायचंच आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला सात पारायण पूर्ण करायचे आहेत. आणि ब्राह्मणाला ब्राह्मण जोडपं तुम्हाला नाही भेटलं, आता तसे जोडपं भेटणं खूप मुश्किल आहे, भेटलं तर अतिउत्तम. जेवणाला बोलवा, सहसा येत नाही, परान्न वर्ज्य, बऱ्याचशा गोष्टी आपण कोणाच्या घरचं खात नाही, परान्न म्हटलं तर कोणी आपल्या घरी यायला पण थोडं हे करेल, म्हणून तुम्ही शिदा देऊ शकतात, कोरडा शिदा त्यांना द्या, दान धर्म करा तरी सुद्धा चालेल, मंदिरात दान करा, मठांमध्ये दान केलं तरी सुद्धा चालेल, मनात शंका घेऊ नका. गोरगरीब व्यक्ती असतील त्यांना अन्नदान करा तरी सुद्धा चालेल. ज्यांना गरज आहे, दोन वेळचं जेवण भेटत नाही अशा लोकांना, गरजूंना दान करा. तुम्ही जर पैसे दान केले, पैसे तर दान करूच नका असं सांगेल, कारण बघा हे सुद्धा गुरुचरित्रात देण्यात आलेले पैसे जर तुम्ही दान केले त्या पैशाचा वापर ते कोणत्या पद्धतीने करतात ते माहिती नाही. त्यांनी जर ते पैसे वाईट कामासाठी वापर केला तर ते दोष तुम्हाला लागतील. म्हणून कधी पण अन्नदान श्रेष्ठ असतं. त्या पैशांचा अन्न घेऊन अन्नदान करा तुम्ही गोरगरिबांना तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने दान करा. पैसे जर तुम्हाला दान करायचे तर तुम्ही मठांमध्ये, केंद्रांमध्ये अन्नदान क्षेत्र असतात तिथे दान करा तरी चालेल. या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचंय. उद्यापन हे प्रत्येक गुरुचरित्र पारायण केल्यानंतर सातव्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता आठव्या दिवशी करू का, चालेल का? तुम्हाला शक्य होत असेल तर करा, पण सातव्या दिवशी केलं जातं. फक्त दत्त जयंतीला आठव्या दिवशी करण्यात येतं. तुम्हाला शक्य होणार नाही, तुमची धावपळ होईल तर आठव्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. त्यात काही मनात शंका घेऊ नका. तुमचं जसं हँडल करता येईल त्या पद्धतीने, तुमच्याकडनं होत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त जे नियम असतात हे आपल्याला पाळून गुरुचरित्र पारायण करायचं आहे. सुतक सोयर जे असतात ते आल्यानंतर जे आधीचे दोन झाले तुमचे पारायण मध्ये मध्ये सुतक आलं, सोयर आलं ते जाऊ द्या, नंतर पुढे कंटिन्यू करा. या पद्धतीने सात पारायण पूर्ण करा. पारायण पूर्ण सात झाल्यानंतर आपल्याला मठामध्ये किंवा महाराजांच्या चरणी, आता दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल तिथे तुम्ही जा, महाराजांना सांगावं की या या कामासाठी की किंवा अशा अशा पद्धतीने तुम्ही माझ्याकडून हे पारायण पूर्ण केलेत म्हणून त्यांना आपण हात जोडून नमस्कार करायचा, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची की माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घेतली म्हणून. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची सात गुरुचरित्र पारायणाची. सात गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर खूप खूप पटीने तुम्हाला फरक बघायला मिळेल. बऱ्याचशा गोष्टींचा अनुभव देखील येईल या गोष्टी या पारायणांमध्ये. झोपताना डाव्या कुशीवर झोपा. डाव्या कुशीवर आपण झोपताना झोपा, नंतर झोपेमध्ये उजवीला उजव्या कुशीवर होत असतो. आपल्याला दृष्टांत येत असतात, आपल्या हृदयासाठी चांगलं असतं म्हणून, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं म्हणून आपण डाव्या कुशीवर झोपा. दृष्टांत आपल्याला नक्कीच संकेत आपल्याला देत असतात दत्त महाराज. तुम्हाला सांगेल, एका ताईंचा अनुभव आहे. ताई सुरतचे आहेत, त्यांचं मी नाव सांगणार नाही. त्यांचे पारायण चालू आहेत, झालेत वाटतं, एकात राहिलेलं असेल. ताईंचा मला फोन येतो, नेहमी विचारत असतात. हे सात गुरुचरित्र त्यांना दिलेले होते, तर त्यांचे सासरचे बोलत नव्हते किंवा त्यांच्या मुलाला सुद्धा बघत नव्हते. त्या विधवा झालेल्या होत्या, लहान बाळ होतं त्यांचं, अगदी चार वर्षाचं, आणि तेव्हापासून ते लोक बोलत नव्हते. त्यांना दिंडोरीहून जे हे सात पारायण दिलेले होते त्यांचे आता पूर्ण होण्यात आलेले आहेत. तर ते बोलले, ताई आयुष्यात कधी फोन आला नाही सासरच्यांचा, पण आता मात्र फोन आला आणि ते नुसते विचारतात तर सुरुवात केली त्यांनी बोलायला. त्यांना कधी ते बघत नव्हते. ते आईकडे, तिच्या भाऊ आई जे त्यांच्याकडे ते सुरतला राहतात.
तर या पद्धतीने फरक जाणवला त्यांना, म्हणजे सुरुवात झालेली आहे कुठेतरी. हाच प्रश्न त्यांना होता की माझ्या मुलाला कुठेतरी सासरच्यांचं प्रेम मिळावं. ते ढुंकून सुद्धा बघत नव्हते, पण आता थोडे बोलायला लागले, विचारपूस करतात त्यांची मुलाची. या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, या गुरुचरित्रांचा नक्कीच फरक असतो. नक्कीच ज्यांना कुणाला अडचणी असतील, ज्यांना सेवा देण्यात आले असतील त्यांनी नक्कीच करा. फक्त तुम्हाला सांगेल, नियम कटाक्षाने पाळायचं, निंदा नालस्ती कोणाची करायची नाही, फक्त आपली सेवा आणि आपण या पद्धतीने करा. तर या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही शंका असेल तर नक्कीच प्रश्न विचारा, पूर्णपणे उत्तर देण्याचा नक्कीच छोटासा एक प्रयत्न करेल. सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.